रंगहि सुतुष्टवासङ्गासस्तनुभिः वेशं देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्र।
मध्ये काय येतात ते लोक यार.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. हनुमान महाराज की जय. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु सुमति के संगी कंचन वरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा विराज.
सरकारने भूमिका ती स्पष्ट केलेली आहे. आता साधारण जे चोपन्न लाख दाखले उपलब्ध होत आहेत, आम्ही महसूल खात्याच्या माध्यमातून सगळ्या गावांमध्ये त्या दाखल्यांच्या करता विशेष म्हणून माहिती घेतलेली आहे. त्याचं वाटप झालं पाहिजे. जे काही सगळे सोयरे हा त्यांचा जो साधारण आग्रह होता तो आपण तत्वतः काही बाबतीत मान्य केलेला आहे. मला वाटतं आता खरं म्हणजे एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. धोरणात्मक निर्णय झाले. मी म्हटल्याप्रमाणे चोपन्न लाख दाखल्यांची उपलब्धता आपण करतोय. आणखीनही थोडा वेळ लागला आपल्याला त्या गोखले इन्स्टिट्यूट कडून त्याचं सॉफ्टवेअर मिळणं, म्हणजे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता याला जो महिनाभर लागेल, पंधरा दिवस लागतील, काय जो कालावधी लागेल. आता एकदा आपण पाऊल पुढे टाकलेलं आहे. मला वाटतं त्यांनी सुद्धा सरकारच्या भूमिकेला प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन स्थगित करायला पाहिजे अशी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून. नाही, असं आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका काल होती, आज आहे, ती उद्या शंभर टक्के आपण देणार आहोत आणि कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण देणार आहोत. एकदा मला वाटतं पवार साहेबांनी एकदा केव्हा तरी जाहीर केलं पाहिजे की त्यांच्या इतक्या वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये राज्यात ते राज्याचे प्रमुख राहिले, केंद्रात मंत्री राहिले, तरी किती प्रयत्न केले मराठा समाजाचे आरक्षण देण्यासाठी, एकदा त्यांनी जाहीर करावं ना.
तलाठी भरती प्रक्रियेवरून देखील आता ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत, भरती रद्द करण्याची मागणी केली जाते. अं, सरकार नेमकी सरकारची काय भूमिका आहे?
ते भरती प्रक्रिया रद्द होणार नाही. पूर्ण पारदर्शकता पाळली गेलेली आहे. कोणाला अन्याय झालेला नाहीये की कोणीतरी कल्पकल बातम्या पेरते. राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा काही त्यांनी बंधनं पाळली पाहिजे. आपण हजारो मुलांच्या भावनेशी खेळतोय. मला वाटतं आज आज निकाल बहुतेक आज निकाल आमच्या वेबसाईटवर गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना ते गुणवत्ता यादीत त्यांची नाव आली त्यांना संधी मिळणार आहे. राज्यापुढे कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव नाही आहे. सध्या पूर्णतः राज्याच्या विकासाच्या कामामध्ये, कारण येणाऱ्या संपूर्ण आता जो काही मग तो शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुद्दा होता, पहिल्यांदा एक रुपयाची पीक विमा दिली आपण, पाच रुपये अनुदान दिलं आपण देतोय, कांद्यासाठी अनुदान दिलंय, अतिवृष्टी सततच्या गार सततच्या पावसात झालेलं नुकसान आपण देतोय. आज कोपरगावचा उल्लेख जर केला पाहिजे तर सगळ्यात जास्त मदत आपण तालुक्याला दिली. अशा अनेक गोष्टी आहेत. सरकारपुढे प्राधान्यक्रम ठेवलेले आहेत. जिल्हा सरकार दृष्टीने प्राधान्यक्रम नाही. असं की तो महायुतीचा निर्णय आहे. तर महायुतीचा निर्णय येईल, पक्षाचे कार्यकर्ते बंद करतील.
दक्षिणेत आपण लोकसभा लढवणार अशी देखील चर्चा आहे.
आणि बरीच म्हणजे चर्चा तर सगळ्यांच्या बाबतीमध्ये आहे.
आणि मागच्या वेळेस आपण इथं आला कोपरगावात आल्यानंतर आशुतोष काळेंची गॅरंटी घेतली होती, आता नगर परिषदेची वारण्यांची गॅरंटी घेणार.
असं की तो प्राप्त परिस्थिती राजकीय निर्णय आता शेवटी महायुतीमुळे आम्ही निवडणूक लढणार आहोत ना, तर महायुती म्हणून जे जे निर्णय लढवतील तर सर्वांची गॅरंटी मी घेतलेली आहे.
रंगहि सुदुष्टवासङ्गासस्तनुभिः वेशं देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्र.
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि.